मी माझ्या घरी एकटीच राहत होते आणि एका नोकराला कामासाठी ठेवून घेतले होते. रोज रात्री जेवण झाल्यावर मी झोपायला जायची. त्यानंतर मला शुद्धच नसायची आणि सकाळी उठल्यावर माझं संपूर्ण शरीर दुखायचं. एका रात्री मी न जेवताच झोपायला गेले आणि त्यानंतर माझ्यासोबत जे झालं ते. माझं नाव प्रीती आहे. मी 25 वर्षाची एक तरुण आणि सुंदर मुलगी आहे. शिक्षण पूर्ण करून मी आता नोकरी करत आहे. आज माझी सुट्टी होती म्हणून मी संध्याकाळी बागेत फिरायला गेले होते. 4 वाजले होते, जास्त ऊनही नव्हते, पण काय माहीत गरमीमुळे मला चक्कर आली आणि एका माणसाला जाऊन मी धडकले. माझ्यामुळे त्या माणसाला खूप जखम झाली होती आणि तो माणूसही गरमीमुळे घामाघूम झाला होता. मी त्या माणसाची माफी मागितली तर तो बोलू लागला की ताई, माझी चूक होती, मी माझ्या विचारात चालत होतो आणि तुम्हाला बघितले नाही. ताई, मला कामाची खूप गरज आहे. मी एका दुकानात काम करत होतो, पण ते दुकान आता बंद झालं आणि माझं वय बघून मला कोण कामही देत नाही. असे बोलत त्याने माझ्या हातातून माझी बॅग घेतली आणि म्हणाला, ताई, मी तुम्हाला गाडीपर्यंत सोडतो. तो म्हणाला, माझे खूप वाईट दिवस चालू आहेत. हे ऐकून मला त्याची दया आली, कारण तो माणूस माझ्या वडिलांच्या वयाचा होता. त्याला बघून मला माझ्या बाबांची आठवण झाली. त्याच्या बोलण्यावरून तो एक चांगल्या घरातला वाटत होता. परिस्थितीमुळे त्याच्यावर हे दिवस आले होते. मला त्याची दया आली म्हणून मी त्याला माझ्या घरातील कामासाठी ठेवून घेतले. मी त्याला त्याच्या फॅमिलीविषयी विचारले तर त्याने सांगितले की तो कामासाठी दुसऱ्या शहरात राहतो आणि 6 महिन्यावर त्याच्या मुलीचे लग्न होते. त्यासाठी त्याला कामाची खूप गरज होती. त्याला आपल्या मुलीला जगातील सर्व सुख द्यायचं होतं. त्याचं हे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले. माझे भूतकाळातील काही क्षण माझ्या डोळ्यासमोरून गेले. मी त्या माणसाला म्हणाले की तुम्ही काही काळजी करू नका, सर्व ठीक होईल. बोलता बोलता आम्ही घरी पोहोचलो. मी त्या माणसाला घरातील काही कामे समजावून सांगितली आणि मला घरातील सर्व साफसफाई पण करून घ्यायची होती, कारण मला कामामुळे तेवढा वेळही मिळत नव्हता. तो माणूस मला म्हणाला की मला चांगलं जेवणही बनवता येते, तर तुमच्यासाठी जेवण मीच बनवेन. मी एक वर्किंग वुमन असल्यामुळे माझ्या घराची संपूर्ण जबाबदारी मी त्याच्यावर सोपवली आणि त्याला चांगला पगार देण्याचे ठरवले. मी एकटीच राहत असल्यामुळे माझ्या घरातील एक रूम मी त्याला राहायला दिली. काही वर्षापूर्वी मी माझ्या आईवडिलांना सोडून वेगळी राहत होते. माझ्या बाबांनी मला खूप शिकवले होते, पण ते माझ्या नोकरीच्या विरोधात होते आणि त्यांना माझे शिक्षण झाल्यावर माझे लग्न त्यांच्या बहिणीच्या मुलाशी करून द्यायचे होते.
त्यांनी माझ्या तिन्ही बहिणीसोबत पण हेच केले होते. शिक्षण झाल्यावर त्यांचे लग्न करून दिले आणि त्यांना नोकरी करू दिली नाही. पण मला माझ्या आयुष्यात हे सर्व नको होते, त्यामुळे मी त्यांच्यापासून लांब राहत होते. माझ्या बाबांनी मला सांगितले होते की तू बाहेरच्या जगाचे रंग बघून थकशील तेव्हा तुला माझी एक एक गोष्ट आठवेल की बाबा खरं सांगत होते. आणि आता खरंच तसंच झालं. मला माझ्या बाबांची एक एक गोष्ट आठवते, कारण मी जेव्हा कामावरून दमून घरी येते तेव्हा ते घर मला माझ्या आईबाबांची आठवण करून देते. माझ्या आईवडिलांनी आम्हा सर्व बहिणींना खूप लाडात वाढवले होते. मी तर घरचे काम कधीच केले नव्हते, पण जेव्हापासून मी माझं घर सोडून आले होते तेव्हापासून माझी सर्व कामे मला स्वतःला करावी लागत होती. मला आता समजून चुकले होते की माझ्या आईबाबांनी मला कधी बाहेरच्या काही वाईट गोष्टींची भनकही लागू दिली नव्हती. मी माझ्या शिक्षणावर नोकरी तर मिळवली, पण आता मला आईवडिलांची खूप आठवण येत होती. कधीकधी तर मी एवढी दमलेली असते की न जेवताच झोपून जाते. पण आता मी थोडी आरामात होते, कारण त्या माणसाने 2 दिवसातच सर्व घराची जबाबदारी घेतली होती. आता मी घरीच जेवायला येत होते, नाहीतर जेव्हा एकटी होते तेव्हा कधीकधी बाहेरून ऑर्डर करत होते. आता घरच्या जेवणामुळे मला एवढी गाढ झोप लागत होती की मला थोडीही जाग नसायची. एक दिवस मी ऑफिसचं काही काम घरी घेऊन आले होते, म्हणून जेवण बाजूला ठेवून आधी काम करू लागले. थोड्या वेळाने तो माणूस माझ्या रूममध्ये आला. मी त्याला बघून थोडे दचकले आणि त्याला विचारले, काय झालं एवढ्या रात्री, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा तो बोलला की मला वाटले तुमची तब्येत ठीक नाही आहे, तुम्ही एवढा वेळ जागे आहात म्हणून बघायला आलो. नंतर तो माणूस आपल्या रूममध्ये निघून गेला आणि मला थोडी शंका आली, हा माणूस एवढा वेळ जागा कसा? कारण तो सकाळी लवकर उठतो आणि सर्व घराची साफसफाई मी उठायच्या आधी झालेली असते. मी विचार करतच थोड्या वेळाने झोपी गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नेहमीप्रमाणे कामाला गेले. पण काही करून माझ्या मनात आलेली त्याच्याविषयीची शंका काही जात नव्हती, कारण त्या माणसाला मी जास्त ओळखतही नव्हते. संध्याकाळी मी घरी आल्यावर त्या माणसाने मला चहा बनवून दिला. मी त्याला विचारले, तुमच्या घरचे सर्व कसे आहेत आणि तुमच्या मुलीचे लग्न कधी आहे? तर तो सांगू लागला की मी खूप वर्षापासून इथे काम करतो आणि फॅमिली गावाकडे राहते. 6 महिन्यात माझ्या मुलीचे लग्न आहे, त्यासाठी मी पैशाची जमवाजमव करत आहे. मी त्याला सांगितले, माझ्याकडून जेवढी मदत करता येईल तेवढी मी तुमच्या मुलीच्या लग्नात करेन. हे ऐकून तो खूप खुश झाला आणि तिथून निघून गेला. मी विचार करू लागले की या माणसावर मी एवढा विश्वास ठेवते ते बरोबर आहे का?
म्हणून मी त्या माणसाची परीक्षा घेतली. एक दिवस मी न जेवताच झोपायला गेले. झोप तर येत नव्हती, पण मी शांत पडून राहिले होते. खूप वेळ झाला पण काहीच झाले नाही, म्हणून मला वाटू लागले मी उगाचच त्या माणसावर संशय घेतला. तेवढ्यात माझ्या रूमचा दरवाजा कसा उघडला? मी तर दरवाजा लॉक केला होता, पण त्या माणसाने दुसरी चावी बनवून घेतली होती आणि त्याने दरवाजा उघडून तो आत आला. त्याला आत येताना बघून माझा श्वासच थांबला होता. त्याने मला झोपलेली बघून परत जायला लागला, म्हणून मी सुटकेचा निश्वास टाकला. मी हळूच बघितले तर तो माणूस दरवाजातच उभा होता आणि त्याच्या मागे एक माणूस उभा होता. त्याला बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या माणसाला तर मी चांगलेच ओळखत होते. त्याला बघून माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तो माणूस एवढ्या रात्री माझ्या घरी कसा काय आला? मी विचारच करत होते तर तो माझ्याजवळ येऊ लागला आणि माझ्या बाजूला बसून माझ्या सर्व शरीरावरून नजर फिरवू लागला. माझा तर जीवच जायचा बाकी राहिला होता. मी पटकन तिथून उठले तर तोही मला जागी बघून दचकला. मी पटकन रूममधील लाईट बंद केली आणि जोरजोरात ओरडू लागले. माझे ओरडणे ऐकायला कोणीच नव्हते. तो नोकर तर त्याचाच माणूस होता. मी रागाने त्या नोकराकडे पाहत होते आणि तो मान खाली घालून उभा होता. मी त्या नोकराची कॉलर पकडली आणि त्याला विचारले, हा माणूस एवढ्या रात्री माझ्या घरी काय करतो आहे? मला चांगलंच माहिती होतं की त्या माणसाचा काय हेतू होता तो. जेव्हा मी नोकरीसाठी घर सोडले होते तेव्हाच मला या जगाचा अंदाज आला होता. या जगात चांगल्या लोकांसोबत वाईट लोकही असतात, जे आपल्या मार्गात काटे बनत असतात. खास करून जेव्हा आपल्या डोक्यावर वडील किंवा भावाचा हात नसतो. माझी नोकरी एका मोठ्या कंपनीत लागली होती. तिथला मॅनेजर माझा बॉस होता. मी सुंदर असल्यामुळे त्याची माझ्यावर वाईट नजर होती. त्याने माझं ऑफिसमध्ये जगणे मुश्किल केले होते. तो कामाचे कारण काढून मला आपल्या केबिनमध्ये बोलवत होता आणि माझ्यावर त्याची ती वाईट नजर माझ्या डोक्यापासून पायापर्यंत फिरवत असायचा. त्यावेळी मला खूप त्रास होत होता. त्याच्या या सवयीमुळे मी त्याच्या केबिनमध्ये जाणेही बंद केले होते. पण मी नाही गेले नाहीतर तो माझ्या केबिनमध्ये येत होता. एक दिवस तो मला बोलू लागला की मी तुला प्रमोशन देईन जर तू माझ्या इच्छा पूर्ण केल्यास तर. मला माहीत होतं की त्याची काय इच्छा होती ते, म्हणून मी त्याचं काहीही ऐकून न घेता जोरात त्याच्या कानाखाली मारली. मी विचारही केला नव्हता की एवढ्या मोठ्या कंपनीचा मॅनेजर अशा घाणेरड्या विचारांचा असेल. मी त्याच्या मुलीच्या वयाची होती, पण माझ्याशी असे घाणेरडे बोलताना त्याने एकदाही विचार केला नाही.
जशी मी त्याच्या कानाखाली मारली तसं ऑफिसमधील सर्वजण माझ्याकडे बघू लागले आणि हे प्रकरण वरपर्यंत गेले. मी माझ्या बाजूने काहीच बोलले नाही, कारण मॅनेजरने आधीच माझ्याविरुद्ध सांगितले होते की मी प्रमोशन मागत होते आणि नाही दिले म्हणून मी त्याला बदनाम करत आहे. तो ऑफिसमध्ये खूप वर्षापासून असल्यामुळे सर्वांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि मला ऑफिसने नोटीस दिली. त्यानंतर मी त्याच्यापासून लांबच राहू लागली. काही काम असले तरी मी त्याच्याकडे जात नव्हती. माझं काम मी पिऊनकडून करून घेत होते. खूप वर्ष मी त्याला इग्नोर करत होते. मला माहीत नव्हते की त्याने माझा पाठलाग अजून सोडला नाही. तो आता माझ्या घरी येऊन पोहोचला होता, कारण त्याला बदला घ्यायचा होता. म्हणूनच त्याने माझ्याबद्दल सर्व माहिती काढून त्याने आपल्या नोकराला माझ्या घरी पाठवले होते. माझ्या घरी जो माणूस काम करत होता तो त्या मॅनेजरचा नोकर होता. मॅनेजरच्या सांगण्यावरून तो माझ्या घरी आला होता. थोड्याच दिवसात त्या नोकराने माझ्या घरची एक एक गोष्ट मॅनेजरपर्यंत पोहोचवली होती. मॅनेजर एक 50 वर्षाचा माणूस होता आणि 3 मुलांचा बाप होता. माझे बाबा मला सांगत होते की मुलगी फक्त घरीच सुरक्षित असते. त्यांची मला आज खूप आठवण येत होती. मी त्या नोकराला जा विचारला, मी तुमची एवढी मदत केली आणि तुमच्या मुलीच्या लग्नातसुद्धा मदत करायचे सांगितले, पण तुम्ही माझ्याशी असं वागलात. त्या नोकराला आता आपली चूक समजली होती. त्याला आपल्या मुलीच्या वयाच्या मुलीला फसवल्याची लाज वाटत होती. कदाचित त्याला त्याच्या चुकीचा पश्चाताप होत होता. मग त्या नोकरानेच पोलिसांना बोलावले आणि मॅनेजरला पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यानंतर मी माझ्या घरी आईबाबांकडे परत आली. माझे आईबाबा मला बघून खूप खुश झाले. मी त्यांना वचन दिले की आजपासून मी तुम्ही सांगाल तेच करेन आणि थोड्याच दिवसात एक चांगला मुलगा बघून माझं लग्न लावून दिले. त्या मुलालाही माझ्या नोकरी करण्यावर काही हरकत नाही आहे. आता मी माझ्या वैवाहिक आयुष्यात खूप खुश आहे. फ्रेंड्स, आपले आईवडील नेहमी आपल्या चांगल्याचाच विचार करतात. ते जर आपल्याला कुठल्याही गोष्टीसाठी नकार देत असतील तर त्यात आपलं भलंच असणार. ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनच्या बटनवर प्रेस करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.